बाजू इकडे, बाजू
बोल बोल बोल.
बाजू बाजू बाजू.
काहीच राहिलं, तिसरी बारी बघा जायचं.
एक मिनिट, आता आम्ही ठरवलंय.
हो का? माझं लई मला रस्त्यावर आहे, मला अंगाचा डान सुटली.
ऐका ना, तुला तुझं आधार कार्ड आहे का?
अहो ते सगळं वाहून गेलं की सगळं घरात.
अगं पण रेकॉर्ड आहे का? मग तुला पाच हजार रुपये मिळाले का? नाही, नाही, पाच हजार तुला पाच हजार देतो. धान्य मिळालं का? हा, धान्य मिळालं. आता घर तुझं आहे का?
घर नाही आता, नुसत्या पाण्याच्या लोटा.
अगं असू दे ना, आपण त्याच्यामध्ये पुनर्वसन करायचं ठरवलेलं आहे. जे आहे तिथं आम्ही आता त्याच्यातनं मार्ग काढतो. अ, मावशी, तुझं काय म्हणणं आहे?
सगळं आमचं घर भिजलंय, काहीच राहिलं नाही घरामध्ये, कपडे बिपडे धान्य सगळं वाहून गेलं.
बरं, आता तुला तातडीचे पाच हजार रुपये मिळाले का?
नाही, काहीच नाही मिळालं.
तुला मिळाले का? हा, मग आज तुला मिळते, आज मिळतील ना? आज तुम्हाला मिळतील. हे जी काही वीसची संख्या आहे त्याच्यात तुम्ही हे आहेत ना? नक्की.
काल बी तिकडे गेले होते, काल माझं नाव
ताई ताई ताई, ह्या रस्त्याच्या ह्या बाजूला तुमचं घर आहे का इकडे आहे? हा, मग इकडच्या बाजूला आपली यादी आहे का तुमची वीस लोकांची?
बाजूला बघा.
थांब बघ मावशे, थांब जरा. अहो तलाठी भाऊसाहेब, चला राव, चला, आपल्याला उशीर व्हायला लागला. अरे बाई माणूस आहे ना बाबा, तुला अवघड.
थोडं मागे ना, थोडं मागे या. डोकं येते.
I'm sorry. नाही, इथली वीस लोकांची यादी आहे का? मग दा- दाखव ना मला. तुझं नाव काय बाई?
माझं मीनाक्षी दत्ता आंधळे.
मीनाक्षी दत्ता आंधळे.
नवरा नाही अहो.
ठीक आहे, थांब ना.
सगळं माझं लई.
ठीक आहे. नवऱ्याने सोडलं का?
नाही, एक्सपायर झाले ते.
कशामध्ये गेला?
आत्महत्या केली.
हा.
काल होतं का नाही काय माहिती, त्याच्यात दिलतं का नाही.
काय नाव काय सांगितलं?
मीनाक्षी.
हो, मध्ये हात घालू नका साहेब.
कोणाच्या नावाने घेतलं? कोणाच्या नावाने घेतलं? त्यांच्या स्वतःच्या नावाने घेतलं.
त्यांच्या मालकाचं नाव.
मालकाचं नाव असेल.
काय काल नव्हते त्याच्यामुळे काय माहिती.
नवऱ्याचं नाव काय ताई? मिस्टरांचं नाव काय? दत्ता. मीनाक्षी दत्तात्रय आंधळे यांना.
तुझं नाव काय बाई? तुझं आहे का नाव? तुझं पण असलं पाहिजे.
मी नव्हते इथं काल गावाला बीडला गेलते काम. बँकेत फ्रॉड झाला म्हणून मग आपोआपच दिला असं आता कशाला.
मूलबाळा किती आहेत?
दोन आहेत अहो, आणि ते बँके बी माझी मुलाकडून मोबाईल घेतला आणि सगळे लाख दीड लाख रुपये होते तेवढे कोणी
एक मिनिट, रडू नको. मग, कुणी बँक कसले पैसे?
काय माहितीच नाही, अकाउंटवर होते माझ्या, ते घेतले अहो काढून.
हा. कुणी?
तिचे बी होते, काय माहितीच नाही. मुलापासला मोबाईल घेतला आणि कोणी घेतले काय की त्याच्यामुळे
हो एस पी हे भयानक आहे.
दीड लाख रुपये होते साहेब, तुम्ही बी टाकले त्याच्यातले दीड हजार रुपये, तीनशे तीनशे रुपये घेत होते, ते बी सगळेच घेतले अहो.
थांब एक- एक मिनिट ताई.
नाही,
तुझ्या मुलाच्या हातात मोबाईल होता, कुणीतरी घेतला आणि परस्पर मोबाईलवरून पैसे तुझे काढून घेतले, तर ते आपल्याला सायबर क्राईम म्हणून
मित्रा, मोबाईल मागे घे ना, मागे घे मोबाईल.
आपल्याला ते काढता पण येईल. कोणातरी P I P S I.
आणि तुमचे बी ते दीड दीड हजार येत होते, ते बी नाही अहो, मी रोज लेकरं जगवीत होते, जगवीत होते, त्याच्यातले सगळेच घेतले.
एक मिनिट थांब, ते दीड हजार का बंद झाले?
ते येते तर सगळेच खात्यावर होते माझ्या.
पण ते त्याच्या खात्यावर होते. आपल्याला इथे
ए मित्रा, मोबाईल घे ना मागे.
नाही, ऐका ना, ही आपली भगिनी आहे, जे पैसे सायबरची केस आहे, सायबर क्राईम झालेला आहे, तिच्या अकाउंटला दीड एक लाख रुपये होते. ही आपली बहिणीची केस समजून आपल्याला तपास लावून त्याचा बंदोबस्त करायचा आणि तिला मदत करायची. मला पुढच्या ट्रिपला नवनीतजी तुम्ही स्वतः सांगायचं, हे नक्की करू, कारण फार अं, म्हणजे त्या सगळ्याच बाजूने ती अडचणीत आलेली.
हो साहेब, एवढं करा, माझे पंधरा दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो, मॅम.
ताई.
रक्त आटलंय माझं सगळं दोन वर्ष आधीच. एक मुलगा होता, ते पान लागून वारला, नवऱ्याने असं केलं, दोन आहेत आता कशाने जगू, माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील.
ते येते.
ते ह्यांनी कशाला मोबाईल बिबाईल
मोबाईल बी नाही माझं, काहीच नव्हतं त्याच्यात. आपण मग तेच नेला, मला कोण घेतलं का काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं.
कुठल्या बँकेत पैसे
वर घेतलं पोस्टाच्या.
मोबाईल घेऊन सिम कार्ड टाकून पैसे दुसऱ्या
काय केलं आणि काय नाही माहिती.
सगळ्याच बाजूने ती अडचणीत आलेली.
हो साहेब, एवढं करा, माझे पंधरा दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो, मॅम.
ताई.
रक्त आटलंय माझं सगळं दोन वर्ष आधीच. एक मुलगा होता, ते पान लागून वारला, नवऱ्याने असं केलं, दोन आहेत आता कशाने जगू, माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील.
आपण मग तेच नेला, मला कोण घेतलं का काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं.
कुठल्या बँकेत पैसे
वर घेतलं पोस्टाच्या.
माहिती बिहिती घ्या ना तिच्याकडनं. आणि बाकीच्यांचे पण पाच पाच हजार रुपये इकडच्या बाजूला ज्यांचं नुकसान झालं त्यांना मिळतील, धान्य मिळेल आणि नंतर देखील आम्ही तुम्हाला व्यवस्थितपणे.
चाळीस एकर.
एक मिनिट, विहिरीचं पण गाळ काढायला आम्ही तुम्हाला मदत करतो, मोटारी पण त्या जे काही असेल ते पंचनामे करतो. ह्याच्यात तुमचा काही दोष नाही, पाणीच जास्त आलं आणि त्या काळातला पाझर तलाव फुटला. काही काही ठिकाणी पाझर तलावाला वेगळी झाडं येतात, तसं झाडांच्या मुळ्यांनी मिळ्यांनी डॅमेज नाही ना झालं?
नाही सर, नाही सर, एस्टुअरमध्ये काहीच अडचण नाही, तो फ्लो व्यवस्थित आहे.
आणि कुठली पिकं तुमचं किती एकर रान गेलं?
ऊस आहे, बा बाजू रान नाही, हिर आहे इथं, ऊस तिकडे आहे. नऊ हजार फूट पाईपलाईन केली.
आमचं अर्धाच गेले, आमचं अर्धा
व्हिडिओ करून घेता
आता कुठं
गेले.
व्हिडिओ करून
नाही वीज
कष्टाळू शेतकरी
आमची बी हिरवी
आता रडू नका, रडू न सांगा, रडू नका.
कष्टाळू शेतकरी भाजीपाला वगैरे घेतात सर.
यामध्ये आपण तुम्हाला ती विहीर परत खोदायला वगैरे आम्ही मदत करू, आपल्याला ते करायचंय.
आम्हाला बी तेवढंच.
गाळ काढायला बाकी सगळ्या गोष्टी करायला. विहीर बांधली, रिंग टाकली होती का?
नाही नाही, बांधलेलं
नव्हती.
रिंग नव्हती टाकली.
नव्हतं नव्हतं
नाही, बांधाय पैसे नव्हते दादा. पाईपलाईन आणि हिर अकरा परस करायला गेलं.
सगळं कसं म्हणलं
अकरा परूस केली,
चारच एकर. हो, चारच एकर जमीन आहे मला, तिथंच आहे तेवढं.
नव्वद नव्वद फूट हिरी ना, नव्वद फूट बाया आलतं की तवा,
अकरा परूस.
हो, अकरा परस
बाया आलतं की तवा
का आहे
आहे.
मागल ती
बायाला माहिती
नव्वद नव्वद फूट हिरी.
आता व्हिडिओंना आपण ज्या नवीन विहिरी द्यायच्या त्या जर गेलीच असेल तर तिथंही आता पाच लाखाचं झालेलं आहे.
बाया आलती.
निदान ते तरी ह्या लोकांना प्राधान्य अगोदर दिलं तर बऱ्याच ठिकाणी अशी विहिरी गेलेल्या आहेत.
आता ऊस बीज बाय नाही, सतरा अठरा वीस कांड्यावर ऊस आहे.
आता मोटर चलत नाही तर ते गाळ काढले
राणा वाहून गेल्यात खाल्ली सगळी.
पुढे या तुम्ही.
नाही, गाळ काढायला आपण लगेच त्यांना हे करू ना, ते तातडीनं.
गाळ काढले.
आता मी तर माझ्या डोक्यात मी ठेवतो आणि तातडीनं आपण काही तुम्हाला पण निधी पाठवतो. त्यांचं टॉप प्रायोरिटीनं घ्या, म्हणजे बिचाराचं. आणि कारखाना सुरू झाल्यानंतर लवकर तुमचा ऊस न्यायला लावतो, तर दोन्ही गोष्टी करतो. कारखाना न्यायला तर राहुल भैयाला सांगतो आणि ते सांगतील कारखान्याला. म्हणजे नुकसान तुमचं कमीत कमी कसं होईल आणि विहिरीचं पण भरपाई आमच्याकडनं कशी देता येईल ते आम्ही बघू. बघू म्हणजे करू, बघू बघू नाही करू. आणि आपण ह्या बॅरेज म्हणजे हा बांध पुन्हा लवकरात लवकर करण्यात, हे पर्क्युलेशन टँकमध्ये लीक आहे का बरा आहे व्यवस्थित?
बंद हा बंद नाही, लिकेज काय नाही, व्यवस्थित आहे सर, व्यवस्थित आहे.
म्हणजे मगाचा तिकडं काळा कागद कागद टाकला तसं काही नाही.
तशी परिस्थिती नाही सर.
आम्ही करून देऊ, घाबरू नका, रडू नका, आम्ही आहे तुमच्या पाठीशी शंभर टक्के आहे. मी तुम्हाला उसात न्यायला तर मदत करतोच करतो. ज्यावेळेस कितीची लागण आहे?
माझं तेवढं चारच एकर तेवढंच ऊस आहे.
अरे कितीची लागण आहे, कुठल्या काळात?
कधी कधी लावण झाली?
लागण आता जानेवारी
वीस कांड्यावर आहे, वीस
आडसाली आहे का सुरू आहे?
वीस बावीस कांड्यावर आहे.
वीस बावीस कांड्यावर
आडसाली आहे का सुरू आहे?
सुरू आहे बावीस कांड्यावर.
सुरूच आहे, सुरूच आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे का दोनशे बासष्ट आहे?
दोनशे पासष्ट ऊसच नाही आमच्याकडे. शहाऐंशी ती तसला आहे, दोन हजार आठ का काय म्हणते ती पाच
आठ हजार पाच, आठ हजार पाच
हो हो.
तसला आहे.
म्हणजे जास्त रिकव्हरी देणार आहे.
दादा, हे तलाव पण दुरुस्त करावा लागतो, नाही तर काय इथे सगळे.
अरे बाप.